नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान मटकीला मोड कसे आणायचे ते पाहणार आहोत. मी येथे मटकी बारीक घेतलेली आहे, ती स्वच्छ करून घेतलेली आहे. एका डब्यामध्ये मटकी टाकून त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. ही मटकी मी दोन ते तीन तास भिजू घालणार आहे. तीन तासानंतर ही मटकीतलं आपण पाणी काढून घ्यायचं. पाहू शकता आपले तीन तासानंतर एवढे मटकीला मोड आलेले आहेत. त्यानंतर हे आपण असंच झाकून रात्रभरासाठी ठेवणार आहोत. सकाळ झालेली आहे. नं सकाळी आपण डब्बा उघडून बघणार आहोत. छान आपले असे मटकीला मोड आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. या बद या पद्धतीनं मटकी भिजू घातल्यास मटकीला छान मोड येतात. त्यानंतर मटकी अशी मोकळी आणि सुटसुटीत होते व मटकीला उग्र वासही येत नाही. पाहू शकता आपल्या मटकीला असे मोड आलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.